रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला 17व्या अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. तुकाराम महाराजांचे जे अभंग आहेत त्याचं निरूपण आपण या मालिकेद्वारे करत आहोत. खूप सुंदर आहे, छोटासा अभंग आहे. चंदनाचे हात पायही चंदना, परिसा नाही हीन कोणी अंग. दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगी साकर अवघी गोड. तुका म्हणे तैसा सज्जनापासून, पाहता अवगुण मिळेचिना. याचा अर्थ सांगतो. तुकाराम महाराज सज्जन माणसाचं वर्णन करतात आहे आणि त्याला उपमा देतात वेगवेगळ्या. चंदन वृक्षाचे जसे हातपाय, म्हणजे चंदनाचं प्रत्येकाची साल असो, मूळ असो, खोड असो, तर मुळापासून शेंड्यापर्यंत हे सगळं चंदनच आहे आणि ते सुगंधी आहे. म्हणजे चंदनाचं एक फांदी सुगंधी, दुसरी फांदी नाही असं काही नसतं, मूळसुद्धा सुगंधी असतं. त्याप्रमाणे परीस म्हणजे जो आपण एक काल्पनिक खड हे आहे रत्नासारखं, की तो लोखंडाला स्पर्श केला तर लोखंडाचं सोनं होतं. तर तो परीस कुठल्या बाजूने लावला तरी तो परीसच असतो. तो काही वेगळा या डाव्या बाजूला परीस आहे, उजव्या बाजूला दगड आहे असं नसतं. त्यातील एखादी बाजू परीस आहे आणि एखादी नाही असं नसतं. दिवा प्रकाशरूप आहे. दिव्याचा प्रकाश उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, पश्चिमेला, पूर्व सगळीकडे सारखाच पडतो. तुकाराम महाराज म्हणतात ते वरील दृष्टांताप्रमाणे सज्जनांचे जे आहेत ते सदैव सज्जनच असतात, त्यांच्यात काही अवगुण सापडत नाही. आता याचं निरूपण आपण समजून घेऊया. तुकाराम महाराज सज्जनांविषयी अतिशय त्यांना प्रेम होतं. सज्जनांबद्दल ते अतिशय नेहमी चांगले अभंग त्यांनी लिहिलेले आहेत. या अभंगातून सुद्धा सज्जनांची महती त्यांनी वर्णन केलेली आहे. सज्जन कसे असतात याची उदाहरणं त्यांनी आपल्याला दिलेली आहेत. आता जीवनातला हा जो भवसागर आहे, आपण सुखदुःख रूप जगत असतो, त्याच्यातून तरून जाण्यासाठी मनुष्य माणसाला नेहमी संत सज्जनांची संगत गरजेची असते. आपलं निम्म जीवन जे घडतं ते चांगल्या लोकांच्या संगतीमुळे घडतं किंवा वाईट लोकांच्या संगतीमुळे बिघडतं. तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करणारा भेटला तर तुम्ही आयुष्यात खूप पुढं जाता.
त्याच्यामुळं अशा संत सज्जनांची माणसाला आयुष्यामध्ये नेहमी गरज असते. त्यांची कोणतीही कृती सामान्यांच्या हितासाठीच होत असते. म्हणून चांगला उपदेश करणं, चांगलं मार्गदर्शन करणं हे संत सज्जनाचं जीवनच असतं. तुकाराम महाराज त्याच्याविषयी एका अभंगात सांगतात ते, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवत. संतांचे उपकार काय सांगू, ते मला नेहमी जागवतात. म्हणजे काय करायचं, मला नेहमी मार्गदर्शन करतात. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. आता या त्यांच्या उपकाराचं मी कसं परतफेड करू, तर मला करता येत नाही, मी माझा जीवच त्यांच्या पायाशी वाहिलेला आहे. सहज बोलणे हित उपदेश, करुण सायास शिकवते. त्याचं सहज जे बोलणं असतं ते सुद्धा मनुष्याला हितकारक असतं. तुका म्हणे वत्स धेनूचे चित्ते, तैसे मज नेती सांभाळता. गाईचं लक्ष जसं आपल्या धेनूकडं म्हणजे वासराकडं असतं, नाही का? धेनू म्हणजे गाय आणि वत्स म्हणजे तिचं पिल्लू. तर गाईचं पिल्लाकडं जसं कायम लक्ष असतं, ते त्याचं हित पाहते, तसं हे संत सज्जन माझा कायम सांभाळ करत आलेले आहेत. आपणाला संत भेटत नाहीत लवकर, आणि भेटलेत तर त्यांचे दोष कुठं हे आपण पाहत बसतो. तुकाराम महाराज सांगतात आहे की संतांमध्ये अवगुण सापडतच नाही. आता काही लोकांचे संत सज्जनांचे पहा की आपल्याला ज्या क्रिया असतात त्या विचित्र वाटतात, पण त्याच्यामागं त्यांच्या समाजाचं हित हेच हेतू असतो. तुम्ही जर पूर्वी होऊन गेले की संत, काही जण चिडायचे, काही मारायचे, नाही काहींना चिलीम प्यायचे. हे अवगुण आपण शोधत बसलो तर त्यांच्या गुणाकडं आपलं दुर्लक्ष होतं. हे अवगुण आहेत का नाही हे त्यांना माहीत आहे. ते का असं करत होते, त्याच्यामागं काय हेतू होता हे त्यांचं त्यांना माहिती. साई चरित्र जर वाचलं तर साई चरित्रामध्ये असे दिसतात की अनेक वेळा साईबाबा चिडलेत, ते चिडण्यामागं सुद्धा त्यांचा हेतू समोरच्या माणसाचं कल्याण करणं हाच होता. काय होतं, हा आपल्या मनाचा खेळ आहे. एक गोष्ट आहे की एकदा दुर्योधन श्रीकृष्णापाशी गेला आणि म्हणाला की बा मी आणि युधिष्ठिर तुमचे दोघे आम्ही नातेवाईक आहोत. तुम्हाला युधिष्ठिर खूप लाडका आहे, मी काय पाप केलं, तुम्हाला माझ्याविषयी का बरं कायम मनामध्ये असं काहीतरी किंतु असतो? ते म्हणले ते राहू दे, मी तुला एक गोष्ट सांगतो, मला एक काम कर, मला एक चांगला सज्जन माणूस शोधून आणून दे, माझं महत्त्वाचं काम आहे. बरं म्हणलं. मग त्याच्या देखतच त्यांनी युधिष्ठिर बोलले, युधिष्ठिरला सांगितलं मला एक वाईट माणूस ज्याच्यामध्ये अवगुण आहेत असा शोधून आणून द्या. थोड्या वेळाने दोघे जण रिकाम्या हाताने परत आले. त्यांनी पहिले दुर्योधनाला विचारलं, का रे बाबा तुला काय सज्जन नाही? म्हणले मला प्रत्येकात काही ना काहीतरी दोष दिसला, असं पूर्ण सज्जन माणूस आहे, सद्गुणी आहे असं काही मला कोणी दिसलं नाही. युधिष्ठिरला विचारलं, अरे मी तर तुला अवगुण असणारा माणूस शोधून आणा सांगितला. तर मग नाही, मला प्रत्येकात काही ना काही थोडा तरी गुण दिसला, असा पूर्ण माणूस वाया गेलेला असं काही कोणी मला दिसलं नाही. श्रीकृष्णाने दुर्योधनाकडे पाहिलं, म्हणलं याला वाईट माणूस सापडना आणि तुला चांगला माणूस सापडना. माणसाच्या विचाराची कशी फरक आहे ते पहा. आपण नेहमी काय करतो, दुसऱ्याचे दोष पटकन शोधतो, त्याच्यातले गुण शोधायचा प्रयत्न आपण करावा, म्हणजे आपल्याला त्या गुणांचा फायदा करून घेता येतो. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा पसायदान मागताना काय सांगतात ते, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू तयाबत. म्हणजे ईश्वर निष्ठांची मांदियाळी काय, ज्यांचे ईश्वरावर विश्वास आहे असे संत सज्जन वर्षच सकळ तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करत या पृथ्वीवर तुम्हाला सदैव भेट. आता संत सज्जन भेटणं आणि आपल्यावर त्यांची कृपा होणं हे सुद्धा आपली मोठी भाग्याचीच गोष्ट आहे. नाही काय, संत सज्जनांची गाठ झाली की ते आपली मुलाप्रमाणे काळजी घेतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याला संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतात. आपण जेव्हा मनस्थिती खराब असते, काही संकट असतं, आपण त्यांच्याकडे जातो आणि ते आपल्याला शांत करतात, आपल्याला मनावर फुंकर घालतात, मार्गदर्शन करतात, संकटातून कसं बाहेर पडायचं ते शिकवतात. तुकाराम महाराज सांगतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभे विन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. लेकराचं हित जसं माऊली पाहतात तसं संत सज्जन आपल्याला शरण आलेल्या आपल्या भक्तांचं नेहमी कळवळ्याचीच जाती, म्हणजे त्यांना नेहमी पोटामध्ये कळवळाच असतो. आई जसं पोटात भार वाहते पण प्रेमाने वाहते, तसं संत सज्जनसुद्धा आपला भार वाहत असतात. त्यांच्या शिष्यमंडळाचा, त्यांना शरण आलेल्या लोकांचा भार ते वाहत असतात. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला संत सज्जनांविषयी एकनाथी भागवतामध्ये सांगतात, सोडून माझे पूजा धान जो संताशी घाली लोटांगण, शतकोटी यज्ञाचे पुण्य जाण मज समर्पण तेने केलं.
भगवान श्रीकृष्ण सांगतात ते माझं ध्यान धारणा सोड आणि संताला सज्जन जा. म्हणून संत सज्जन हे भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहे असं श्रीकृष्ण सांगतात. मग तुम्ही जर पाहिलं तर अक्कलकोट स्वामी महाराज, शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये जास्त गर्दी असते, कारण लोकांनी त्यांना पाहिलेले, अनुभव घेतलेला आहे, नाही का? प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण खूप जुने होऊन गेलेत, पण आपण त्यांना पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे लोकांना संत सज्जन हे जास्त जवळचे वाटतात. हे संत सज्जन सगळे प्रभू रामचंद्राचे, श्रीकृष्णाचेच भक्त होते, पण आपल्याला हे संत सज्जन जवळचे वाटतात, कारण भगवंतांनी सांगितले आहे, सोडून माझे पूजा ध्यान, जो संताशी घाली लोटांगण. आता सज्जन कसे असतात तर कल्पवृक्षापेक्षाही श्रेष्ठ. चिंतामणी हा जो मणी म्हणून म्हटला जातो, जो चिंता दूर करतो, त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ. कारण कल्पवृक्ष चिंतामणी काय होतं, तुम्ही जे मागाल ते देतात, पण संत सज्जन तुम्हाला गरज काय आहे हे पाहून तुम्हाला ते देतात. या संतांचे देणे कल्प होरुनी दुने, परिसा परिस आघात लेणे चिंतामणी ठेंगणा. संत तुकाराम महाराजांनी संतांविषयी अनेक अभंग लिहिलेले आहेत. सामान्यांना ते पुन्हा पुन्हा विनवणी करतात की जगातलं आपलं स्वतःचं दुःख कमी होण्यासाठी, आपल्या जीवनातला आनंद वाढवण्यासाठी तुम्ही परमेश्वराबरोबर संत सज्जनांच्याही शरण जा, त्यांच्या संगतीत राहा. तुम्हाला तुमचे पापकर्माची जाणीव होईल आणि मग ते नष्ट कसं व्हावं याच्यासाठी ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, का पाव शीतलता वाहे की तेडलीच्या ती लागी होय. काय का पाव शीतलता लाहे की ते डोलियाची लागी होय. पायाला थंडावा मिळाला तर तो कुठं जातो? डोळ्यांना पोचतो, म्हणजे आपले डोळे शांत होतात. तैसा परसुखे जाय सुखवस्तू. तसं संत सज्जनांचं काय असतं, इतरांना आनंद मिळाला की ते सुखी होतात. किंबहुना तृषिता लागे, पाणी आरावले असे जगे, तैसे दुःखितांचा सेलवागे जिणे जयांचे. पाणी काय करतं, जे तहानलेले त्यांची तहान भागवतं. तसं हे संत सज्जन जे दुःखी आहेत त्यांना सुख देण्याचा प्रयत्न करत असतात.
म्हणून आपल्याला तुकाराम महाराजांनी जे शिकवले की संत संगतीत जायचं, तर आपणसुद्धा जाणीवपूर्वक आपल्या जवळपास कोण चांगला सज्जन माणूस आहे, जो इतरांना चांगलं मार्गदर्शन करतो, जो कधी वाईट बोलत नाही, जो देवधर्म करतो, अशा लोकांच्या संगतीत जाणीवपूर्वक जावं. काय होतं की आपण त्यांच्या संगतीत गेल्या तर तो माणूस एखाद ज्ञानेश्वरी वाचतो, तर आपल्याला पण वाटतं आपण ज्ञानेश्वरी वाच. ते सांगितलं चला माझ्यावर मंदिरात, आपण मंदिरात गेलो, त्याने 101 रुपयाची पावती फाडली, तर आपल्याला वाटतं नाही त्यांना आपण 11 रुपयाची तरी फाडावी, नाही त्याने 11 प्रदक्षिणा मारल्या, आपण मारला. म्हणजे त्याच्या पाहून जी जी कृती आपण करतो ती आपल्या शुभ कल्याणासाठीच असते. त्यामुळं चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, जीवन आनंदी बनवा, एवढंच तुम्हाला या अभंगातून शिकायला मिळेल. माझ्या या यूट्यूब चॅनलला पसायदान, हरिपाठ, ज्ञानेश्वरी यांची प्रवचनं आहेत. तुकाराम महाराजांची प्रवचनं आता आपली सुरू आहेत. तुम्ही सगळं ऐका, मुलांना ऐकवा, इतरांना पाठवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी अवश्य. रामकृष्ण हरी.